खालापूर पंचायत समितीच्या 8 गणांचे आरक्षण सोमवारी पंचायत समितीच्या सभागृहात सोडत पद्धतीने जाहीर करण्यात आले. खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण आणि पुरवठा उपजिल्हा अधिकारी यांच्या देखरेखीखाली 2 शाळकरी मुलांच्या हस्ते चिठ्ठीद्वारे ही सोडत काढण्यात आली. खालापूर पंचायत समितीच्या सभापतीपदाचे आरक्षण खुले जाहीर झाले आहे. त्यामुळे अनेक इच्छुकांना सभापतीपदाची स्वप्ने पडली होती. मात्र आज जाहीर झालेल्या प्रभाग आरक्षणाने अनेक प्रस्थापित, आर्थिक प्रस्थ आणि इच्छुक दावेदार यांच्या स्वप्नांना मोठा धक्का बसला आहे. सभापतीपदासाठी तयारी करणाऱ्या अनेक नेत्यांच्या प्रभागात राखीव आरक्षण पडल्याने त्यांचे सभापतीपदाचे स्वप्न पूर्णपणे कोलमडून पडले आहे. खालापूर पंचायत समितीमध्ये एकूण 8 गण आहेत. यामध्ये चौक गण आदिवासी महिलासाठी राखीव झाला असून हाळखुर्द आदिवासी राखीव पडला. वासंबे आणि वाशिवली हे नागरिकांचा मागास प्रवर्ग झाले असून वाशिवली गणात स्त्री आरक्षण जाहीर झाले आहे. तर रीस, सावरोली, खानाव आणि आतकारगाव हे सर्वसाधारण प्रभाग नक्की होऊन सावरोली आणि आतकरगाव सर्वसाधारण महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. या आरक्षण सोडतीमुळे खालापूर तालुक्यातील अनेक राजकीय गणिते बदलली आहेत. काही दिवसांपूर्वी सभापती पदासाठी अनेक जण जोरदार तयारी करत होते. त्यांनी गाठीभेटी सुरू केल्या होत्या आणि अनेकांनी दानशूरता देखील दाखवली होती. मात्र आपल्या प्रभागात आरक्षण पडल्याने या सर्वांच्या आशा मावळल्या आहेत. आरक्षण सोडतीवेळी गटविकास अधिकारी संदीप कराड, निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, महसूल नायब तहसीलदार विकास पवार यांच्यासह मंडळ अधिकारी आणि विविध राजकीय पक्षांचे प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.